ज्यामधून धर्म अधर्म सत्य असत्य न्याय अन्याय यातील फरक शुभांना समजू तसेच शस्त्रास्त्र व शास्त्र या शिक्षणासाठी शहाजी राजांनी अनेक कर्तव्य माणसे जसे की दादोजी कोंडे बाळकृष्ण पंत रघुनाथ पंत सम्राज अशा अनेक कर्तबगार माणसांच्या नेतृत्वाखाली महाराज बालवयापासूनच रडू लागले

स्थापन करीत आहोत स्वराज्य संघटन देशावरील परकीय आक्रमण नष्ट करीत आहोत स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी स्वराज्य स्थापन करीत आहोत हे स्वराज रायेश्वरासमोर शपथ घेतली आणि स्वराज्याची घोडदौड सुरू झाली तोरणा किल्ला घेऊन स्वराज्याचे तोरण बांधले पुढे मुरुंब देवाचा डोंगर कुवारी गड सुभान मंगल कोंढाणा शिरवळचा किल्ला पुरंदर आणि बारा मावळ स्वतंत्र झाला पुढे राजांनी पराक्रमाने जावळी देखील घेतली परंतु त्यानंतर स्वराज्यावर ओढवले भले मोठे संकट ते संकट म्हणजे अफजल खान

आणि त्यानं वेळा उचलला नवतेच अफजलखाने नवतेच अफजल खाणे की तजा कज

शानदार शामियाना उभा रहा होता अनाचार शामियाना कान डाउनर के डुले तेरा कान डाउनर के डुले तेरा सही है बाइन मार्च अच्छा संगतीरा सही है बाइन मार्च संगती महाना राजा लाल माहून राजा खान घंटों कसा साथ आओ आओ सिवाजी आओ हमारे गले लग जाओ